नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाला प्रत्येक ऋतू बदलासोबत काही त्रास जाणवतात. मुख्यतः पहिल्या उन्हाळ्यामध्ये बाळाला जास्त त्रास होतो. बाळाच्या शरीरातील उष्णता वाढणं, घामोळे येणं, डिहायड्रेशन होणं, आहार घ्यावासा न वाटणं असे बरेचसे त्रास लहान मुलांना होऊ शकतात. त्यामुळे पहिला उन्हाळा बाळाला कोणत्याही त्रासाशिवाय जाण्यासाठी काय विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, बाळाला कोणत्या गोष्टीच्या दिनक्रमामध्ये, आहारामध्ये, कपड्यांमध्ये बदल करणं गरजेचं आहे, याबद्दल आजच्या व्हिडिओमधून सविस्तर माहिती पाहून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लहान बाळाला प्रत्येक ऋतुबदलासोबत स्वतःला सामावून घेण्यासाठी त्रास होतो. प्रत्येक ऋतुबदलासोबत त्या त्या ऋतूमध्ये होणारे कोणतेही त्रास लहान मुलांना लवकर दिसून येतात. मुलांना त्या ऋतूनुसार आहार, दिनक्रम, कपडे या गोष्टींमध्ये बदल करणं गरजेचं असतं. म्हणजे मुलांना ऋतुबदलासोबत होणारे त्रास होणार नाहीत. हिवाळ्यातून उन्हाळ्यामध्ये वातावरणात बदल होतो, त्यावेळी मुलांना उष्णतेचा त्रास होतो. बाळाला डिहायड्रेशन, त्वचेवरती रॅश, पुरळ, घामोळे येणं, शरीरामधील उष्णता वाढणं, कॉन्स्टिपेशन त्रास होऊ शकतात. आज आपण उन्हाळ्यामध्ये लहान मुलांची कशी काळजी घ्यावी याबद्दल माहिती पाहूया. उन्हाळ्यामध्ये लहान बाळाचे शरीर थंड राहण्यासाठी मुलांच्या कपड्यांमध्ये बदल करणं गरजेचं असतं. लहान बाळाचे कपडे सुती, पातळ परंतु पूर्ण शरीर झाकतील असे असावे आणि शरीराला हवा लागेल असे असावे, म्हणजे शरीरामध्ये थंडावा निर्माण होण्यास मदत होईल आणि घामोळ्यांसारखे त्रास होणार नाहीत. उन्हाळ्यामध्ये शरीरात उष्णता वाढल्यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे मुलांच्या आहारामध्ये भरपूर पाणी, द्रवपदार्थ, फळांचे रस, ज्यूस, सूप आवर्जून द्या. सहा महिन्याच्या नंतरच्या बाळाला आपण हे देऊ शकतो, जेणेकरून शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढेल. उन्हाळ्यामध्ये लहान बाळाला आहार भरपूर प्रमाणात घ्यावासा वाटत नाही, तर त्याची पूर्तता या पौष्टिक पदार्थांमधून होऊ शकते. शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असेल तर उष्णता वाढत नाही, त्यासोबतच मुलांना कॉन्स्टिपेशनसारखे त्रासही होणार नाहीत. सहा महिन्यापूर्वीच्या बाळाला नियमित स्तनपान द्या. लहान मुलांना असे द्रवपदार्थ देताना घरी बनवलेले ताजे आणि नैसर्गिक पदार्थांपासून बनवलेले असावे. लहान मुलांना कुठलेही प्रिझर्व केलेले किंवा पॅकेज असणारे ज्यूस, सरबत देऊ नका. त्याऐवजी लिंबू पाणी, नारळ पाणी, कोकम सरबत, लाह्या भिजवलेलं पाणी, सब्जाचं पाणी, गूळ पाणी, उसाचा रस देऊ शकतो. उन्हाळ्यामध्ये जास्त उष्णता किंवा सतत येणाऱ्या घामामुळे लहान मुलांना पुरळ, रॅश, घामोळे येणं, जास्त उन्हामध्ये स्किन बर्न असे त्रास होतात. त्यामुळे मुलांच्या त्वचेची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. जास्त उष्णतेमुळे लहान मुलांची त्वचा कोरडी पडणं, फाटणं असे त्रासही होऊ शकतात.
लहान मुलांना त्वचेवरती जर पुरळ, रॅश, घामोळे आले, बाळाला जर डिहायड्रेशनचा त्रास झाला तर आहार कसा असावा याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उन्हाळ्यामध्ये बाळाची कशी काळजी घ्यावी ही लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहू शकता. लहान मुलांच्या शरीरामध्ये उष्णता कमी करण्यासाठी मुलांना सुती फिकट रंगाचे पातळ कपडे घाला. त्यासोबत मुलांना दिवसातून दोन वेळा कोमट पाण्याने नियमित आंघोळ घाला, त्यामुळेही शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी मदत होते. मुलांना व्यवस्थित हवा लागेल, जास्त झळ्या लागणार नाहीत अशा वातावरणामध्ये ठेवण्याचा फायदा होतो. घरामधील वातावरणामध्ये हवा सतत खेळती राहील याची विशेष काळजी घ्या. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आहारात पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थ, पाणी, रसाळ फळे, ज्यूस, दूध दिलं तर लहान मुलांना शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी नक्कीच मदत झालेली दिसून येते. लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये शरीरातील मसाज करण्यासाठी खोबऱ्याचं तेल लावून मसाज करू शकता, परंतु मसाजनंतर लहान मुलांच्या शरीरावरील पूर्ण तेल व्यवस्थित निघेल याची काळजी घ्या. आंघोळीनंतर लहान मुलांची त्वचा मुलायम होण्यासाठी योग्य ते मॉइश्चरायझर लावा. लहान बाळाला सतत गुंडाळून ठेवू नका, त्यामुळेही मुलांच्या त्वचेवरती पुरळ, रॅश, घामोळे येणं असे प्रकार होऊ शकतात. फक्त झोपताना पातळ कपड्यात बाळाला स्विडल करा. लहान बाळाला शक्यतो उन्हाळ्याच्या वेळेमध्ये बाहेर घेऊन जाणं टाळा आणि जर बाहेर जाणं आवश्यक असेल तर मुलांचे पूर्ण शरीर, डोके, हात, पाय व्यवस्थित झाकतील असे कपडे घाला. पूर्ण कपडे, गॉगल, डोक्यावरती टोपी, छत्री, शरीराला सनस्क्रीन लावा. अशी पूर्ण काळजी घेऊन मगच बाहेर न्या. बाहेर जाताना मुलांसाठी पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थ सोबत ठेवा. नवजात बाळाला उष्णता जास्त आहे म्हणून वेगळं पाणी, सरबत, नारळ पाणी, ज्यूस असं काहीही देऊ नका. लहान बाळाला आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क वेळेवर सतत मिळणं गरजेचं असतं, म्हणजे पुरेशा प्रमाणात शरीरात पाणी जाईल. बाळाला आवश्यक असणारी पाण्याची गरज आईच्या दुधातून पूर्ण होते. लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये आहारामध्ये गोड, रसाळ आणि जास्त पाणी असणारी फळं द्या. उन्हाळ्यामध्ये आहार कमी प्रमाणात घेतला जातो. अशा वेळी बाळाला पुरेशा प्रमाणात पौष्टिक तत्व मिळण्यासाठी फळं उपयुक्त ठरतात. टरबूज, खरबूज, नारळ पाणी, द्राक्ष, गूळ पाणी, लिंबू पाणी, काकडी, कांदा, पुदिना, जिरं, ताक, दही, कोथिंबीर, सब्जा, कैरीचं पन्हं असे पदार्थ आहारामध्ये आवर्जून द्या. हे पदार्थ घरी बनवलेले, ताजे, नैसर्गिकरित्या बनवलेले असावे. या पदार्थांमुळे शरीर थंड राहील आणि उष्णता वाढणार नाही. उन्हाळ्यामध्ये बाळाच्या आहारामध्ये मसालेदार, आंबवलेले, तळलेले, प्रिझर्व केलेले तिखट पदार्थ देणं टाळा. अशा पदार्थाने जर बाळाची नियमित काळजी घेतली तर बाळाला उन्हाळ्यात होणारे कोणतेही त्रास होणार नाहीत. बाळाला सध्याच्या ठिकाणी पाठीवर जिथे हवा लागत नाही तिथे घाम येऊन रॅश, पुरळ होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे बाळाला आंघोळ घालताना सांधे, पाठ, मान व्यवस्थित पाण्याने धुवून घेणं आणि पुसून घेणं गरजेचं असतं.
यासोबतच उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही बरेचसे सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.